पण इकडे काय झालं पर्व एक सरले ग्रहणाचे वेद लागले परी संकट कधी एक कटे न येई कळप करून जर असते तेही रुचले न कुरुक्षेत्र येऊन या लोक जागले परत योजी स्वमनी काही भूमी ती नित्य रक्तले रक्तले पर, परत लेप रत सुखकंदा याच्या कुर कुरुभूमी पुरु, कुरुक्षेत्र जे होतं त्याची प्रसिद्धी अशी होती जेवढी तपासाठी होती तेवढीच युद्धासाठी पण होती आणि त्यामुळे इथे नुसतंच तप करून सगळे परत चालले हे काही तिला वाटलं नाही आणि म्हणून तिने कुठेतरी काहीतरी रक्त करायला मिळेल भूमीला असं काही योजना हो इथे पुनर्मिलन नावाचा तेरावा सर्व समाप्त झाला तैला असे ती मनोहरे निज असे मही पायन नृत्योक्षेप विकींग खरं अशी म्हणजे त्यांनीच म्हणायला पाहिजे उच्चे स्थान मृदंगवा संतुस्तुय मान सुरे कुर्वतांडवमीश्वर विजयिता नश्रेयसे नेयसे गोपाल कृष्णभगवान विजय कृष्ण गोविंद गोपाल गादे ओहिं नभ पर माघ सवेरे माघ जरे सवेरे नाम कर रहे माघ पद मुनि रहे माघ कर रहे वासु जी माश माहो से

कृष्णा गोविंद ज कृष्ण गोविन्द ग भोपाल आरे जने कृष्ण गोविन्द ग भोपाल आरे जने कृष्ण